हाय हॅलो नमस्कार. तुम्ही पाहू शकता किती छान मऊ लुसलुशीत चपाती झाल्यात, छान पदर सुटतात, अगदी खूप वेळ अशा छान मऊ राहतात. आणि मला माहिती आहे माझे खूप सारे मित्रमैत्रिणी बॅचलरमध्ये राहतात पुणे मुंबईसारख्या शहरात आणि त्यांना ना चपाती खायची असते, पण हे कणिक मळायची झंझट असते ना, म्हणून ही लोकं करायला बघत नाहीत. तर आज त्यांच्यासाठी एक सोपी ट्रिक आपण शोधून काढली आहे. जेवढ्या आपल्याला हव्या तेवढ्या चपाती आपण करायच्या आणि लगेच कणिक मळायचं आणि लगेच चपाती करायची, तरीसुद्धा खूप छान आणि मऊ अशा चपाती होतात. तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आपल्या सगळ्यांकडे फूड प्रोसेसर अवेलेबल नसतो, तर आपण मिक्सरमध्ये हे करूया. आणि मला माहिती आहे खूप गडबडीत ना ही या गोष्टी छोट्या छोट्या आपल्या खूप हेल्प करून जातात, तर त्यासाठी मी शोधलेली एक छोटीशी आयडिया आहे, तर तुम्ही नक्की करून बघा. तर मला 4 चपात्या करायच्या आहेत. एक मूठ म्हणजे एक चपाती, या प्रमाणात मी 4 मुठी हे पीठ घेतलं आहे. आपण जे मिक्सरच्या एका जारमध्ये टाकून घेऊया. हे गव्हाचं पीठ आहे आणि तुम्हाला ज्या प्रमाणात चपाती करायच्या आहेत 5-6 त्या प्रमाणात तुम्ही हे पीठ घ्या. भांड्याचा अंदाज घ्या, तुमच्या 2 बॅचमध्ये 3 बॅचमध्ये तुम्ही हे करू शकता, पण मला तर 4च करायचे, मी एका बॅचमध्ये माझं होणार आहे. तर आता हे पीठ टाकलं आहे, ह्यामध्ये आपण थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि एक साधारण चमचाभर तेल टाकायचं आहे. म्हणजे होतं काय, ह्याच्या कडांना जास्त चिटकवून राहत नाही, सुटतं पीठ व्यवस्थित. आणि ह्यामध्ये आता आपण थोडंसं पाणी टाकूया. आता माझ्या 4 चपातीचं कणिक आहे, तर मला हे पेल्याभर पाणी पुरेसं होणार आहे. हे पीठ जेव्हा आपण मिक्सरला लावतो तेव्हा त्याचा अंदाज घ्यायचा थोडंसं मध्ये मध्ये खोलून की जास्ती पाणी नाही व्हायला पाहिजे किंवा जास्ती घट्ट नाही व्हायला पाहिजे, त्या हिशोबाने. आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. साधारण 2 मिनटं मी पल्स मोडवर फिरवून घेतलं. परत थोडंसं पाणी मला कमी वाटलं म्हणून मी थोडंसं पाणी यामध्ये ॲड केलं आहे आणि एक छानसा असा गोळा तयार होणार. हाताला आता पीठ चिटकण्याची जी झंझट असते ना ती संपवूनच गेली आहे. आणि आता तुम्ही बघू शकता छान कणिक आपलं मळलं गेलं आहे. आता हे आपण काढून घ्यायचं आहे. बघा किती छान गोळा तयार होतो याचा. आता पीठ काढत बसायची गरज नाही आहे आपल्याला. आणि हे पाणी मला पूर्ण लागलं, म्हणजे पूर्ण पेलाभर पाणी मला त्यासाठी यूज झालं. आणि आता आपण हे कणिक एका ताटामध्ये काढून घेऊया आणि थोडासा परत एकदा हाताने मळून घेऊया थोडंसं, म्हणजे एकसारखं होईल. फार मळायची गरज नाही आणि हे मुरत ठेवायची पण गरज नाही, कारण मिक्सरमध्ये काय होतं त्याला ऑलरेडी एक हीट मिळते, त्यामुळं छान मऊ होतं पीठ ते. एक्स्ट्रा आपल्याला ते ठेवायची गरज पडत नाही. त्यामुळे चपात्या अशा पण गरम गरम जेव्हा आपण करतो ना तेव्हा जेवढ्या मऊ राहतात तशाच त्यानंतर थंड झाल्यानंतर पण राहतात. त्यामुळे आता आपण थोडंसं याला आपल्या हाताने थोडंसं तेल लावून घेऊया आणि थोडंसं मळून घेऊया.
आता हे व्यवस्थित मळून घेतलं आहे. आपण ह्याचे आता गोळे करून घेऊया. तुम्हाला मी आता ह्याची लगेच चपाती करून दाखवणार आहे. काही मुरायची गरज नाही, खूप छान फुलतात चपात्या आणि छान होतात. हे ज्या गडबडीत सकाळची जी धांदल असते ना बायकांची, त्यातून सुटका मिळणार आहे यातून आपल्याला. कारण कणिक मळण्यात जो वेळ जातो ना तो खूप वेळ जातो आणि कणिक मुरत नाही आणि मग ते आपल्याला पण नाही हे होतं. पण ह्यामध्ये खूप छान तुम्हाला ही आयडिया तुम्ही ट्राय करून बघा कशी वाटते. तर ह्याचे मी गोळे करून घेते. तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट प्रमाण, 4 म्हणजे 4च पोळ्या होणार, सॉरी चपाती होणार. अजिबात एक्स्ट्राचं कणिक राहत नाही आणि ठेवू पण नाही, एक्स्ट्रा कणिक म्हणून ठेवू नये. आपल्याला जेवढा करायचं तेवढाच कणिक मळायचं, तेवढंच चपाती करायची. आपल्या सोयीसाठी आपण करायला जातो पण ते आपल्या हेल्थसाठी बरं नाही आहे, त्यामुळं शक्यतो त्या गोष्टी टाळायच्या. आणि आता हे काम थोडं आपलं सोपं होईल, त्यामुळं बघा आता बरोबर 4 चपात्या ह्यामध्ये होतात. आणि आता आपण ना चपाती लाटून घेऊया. मी तुम्हाला दाखवते. मी गॅसवर तवा ठेवला आहे, तवा छान तापला आहे. आता आपण चपाती टाकून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती छान मस्त टमटमीत फुगतात आणि मस्त लुसलुशीत छान होतात, पदर छान सुटतात. तर माझे ही काय आयडिया आहे ती तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. ह्यातून जर तुम्हाला हेल्प झाली तुमच्या कामात पटापट करण्यासाठी तर मला नक्की लाईक करा, कमेंटमध्ये सांगा आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.